Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाजपच्या नूतन सांगली जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीला यांचा विरोध, म्हणाले मीच जिल्हाध्यक्षपदाचा दावेदार. पहा मागणी करणारे कोण आहेत हे.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
जय शिवराय, जय श्रीराम. मी सुखदेव उर्फ देवा सोन्याळकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सांगली जिल्हा सरचिटणीस संघटन महामंत्री. तर आज मी इथं भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये आलेलो आहे. तर असे असताना मी सांगली जिल्हाध्यक्षपदीची नूतन निवड होणार आहे. त्या निवडीसाठी जे म्हणजे सांगली जिल्ह्यातून जी नावं आलेली आहेत ते अत्यंत म्हणजे कुठलेही काम न करणाऱ्या अशा माणसांची नावं आलेली आहेत, ज्यांचा भारतीय जनता पार्टीची म्हणजे फक्त कामापुरता सत्ता आली का भारतीय जनता पार्टी सत्ता गेली का हे काँग्रेस राष्ट्रवादीची एजंटमध्ये दलाली करणाऱ्यांची नावं इथं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात आले. तरी माझी आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब ह्यांना विनंती आहे की मी भारतीय जनता पार्टीचा 1994 पासूनचा सक्रिय सभासद कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा सांगली जिल्हा युवा मोर्चाचा सरचिटणीस संघटन महामंत्री, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक असे मी 1994 पासून काम करत असताना मी अनेक आंदोलने मोर्चे ज्या वेळेला पक्षाची पश्चिम महाराष्ट्रात काही सांगली जिल्ह्यात वसंतदादा घराणे आणि राजाराम बापू घराण्यांच्या विरोधात काम केले आहे. असे काम करत असताना अनेक आंदोलन मोर्चेमध्ये माझ्यावरती केसेस दाखल झालेले आहेत, 10-10 वर्ष केसेस चाललेले आहेत. त्यावेळेला मला तुरुंगवास भोगलेला आहे. असे असताना भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या वेळेला निवडणूक होत्या त्याच्यामध्ये मी प्रकाश जावडेकरांची निवडणूक असो, चंद्रकांत दादाची निवडणूक असो पदवीधरामधले, तसेच जत तालुक्यातील ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमधून माझी उमेदवारी फायनल झाली असताना त्यावेळेला सुरेशबा खाड्यांना उमेदवारी मिळाली आणि त्याच्यानंतर प्रकाश शेंडगेंना उमेदवारी मिळाली, त्याच्यानंतर विलासराव जगतापांना उमेदवारी मिळाली आणि त्याच्यानंतर आता जे गोपीचंद पडळकर आहेत हे आमदार झाले. पण त्याच्यातील दोन आमदार म्हणजे प्रकाश शेंडगे आणि विलासराव जगताप हे भाजपमुक्त झालेले आहेत. अशा असताना जर मला यावेळेला भारतीय जनता पार्टीने जर सांगली जिल्ह्याची जिल्हाध्यक्षपदी निवड करावी अशी माझी विनंती आहे. तर मी यावेळेला भारतीय जनता पार्टीचं काम हे अत्यंत पणे व्यवस्थित पार पाडत आहे. जनसंघ, संघ, भारतीय जनता पार्टी, 100% भाजपा ह्या ह्याच्यातून मी काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला मी आता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला मी पत्रव्यवहार केलेला आहे, विधान परिषदेची उमेदवारी मागितली आहे, तरी त्यातही मला आपण संधी दिलेली नाही. तरी आत्ता माझी सांगली जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात यावी एवढी मागणी मी आपणाकडे आज महाराष्ट्र प्रदेश कार्यालयासमोर येऊन करत आहे. तरी ह्या वेळेला मला एक संधी मिळावी तर मी भारतीय जनता पार्टी आणि 100% भाजपा हा महाराष्ट्रात निश्चित वाढून आणि सांगली जिल्ह्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मी योग्य त्या उमेदवारांना घेऊन आणि सोबत 18 पगड जातीमधील म्हणजे जे महारमान, चांभार, वडर हे अशी जी लोक आहेत त्या सर्व 18 पगड जातींना घेऊन एकत्रित काम करेल आणि पक्षाचा झेंडा हा सांगली जिल्ह्यात कायमस्वरूपी रोवेल एवढी विनंती करतो. तसेच ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची सत्ता येते त्यावेळेला जयंत पाटलाच्या राष्ट्रवादी गटाचे भाजपमध्ये येतात आणि भाजपमधून सत्ता भोगतात, पदे भोगतात, विधान परिषद भोगतात आणि ती सत्ता गेली का परत राष्ट्रवादी जातात, भारतीय जनता पार्टीचा मोर्चा कार्यकर्ता जिथं आहे तिथेच थांबतो. निष्ठावंत भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आतापर्यंत न्याय मिळालेला नाही, तरी त्यासाठी आता तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मोर्चा कार्यकर्त्यांना व संघाच्या जनसंघाच्या 100% भाजपाच्या लोकांना एकत्रित करून त्या लोकांना सर्वांना न्याय देण्याचे काम आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी याची तत्काळ दखल घ्यावी. सांगली जिल्ह्यामध्ये आता ज्या ज्या वेळेला आम्ही जयंत पाटलांनी जतचा कारखाना बळकावला त्याच्या विरोधात मी आवाज उठवला, त्याच्यावरती माझ्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यानंतर ओबीसीच्या बाजूने देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला ज्यावेळेला मनोज जरांगे पाटलाच्या लोकांनी टार्गेट केलं होतं, ओबीसीच्या बाजूने आम्ही लढा दिला, त्यामध्ये आम्हाला माझ्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत उमदी पोलीस स्टेशनला. असे असताना आत्ता जे नाव आलेले आहेत ते राष्ट्रवादी पुरस्कृत जयंत पाटलाच्याच लोकांची नावं जिल्हाध्यक्षाच्या निवडीसाठी आलेले आहेत, तरी ती जी नावं आले ते आता गंगेत आणि समुद्रात ती लकोटा टाकावा आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड करण्यात यावी व मला एक वेळा आपण संधी द्यावी एवढी मी आपणास विनंती करतो. आणि जय हिंद, जय भाजपा, जय श्रीराम, जय शिवराय.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.